ऐ, ते कुंडीमध्ये झाडं लावता ना तुम्ही, तुम्हाला वाटतं आम्हाला पण येते शेती. बोलणं सोपं आहे, इथं ना पाऊस ना पाणी पडलं डायरेक्ट कारच पडतात. कशी करणार शेती वय? खत महाग, बियाणं महाग, औषध पिऊन मारायचं म्हटलं तेही महाग. पण सरकारला काय जातंय, करोड रुपयाचं पॅकेज जाहीर करतंय ते. शेतकऱ्याच्या हातात माहितीये काय? फक्त दोनशे रुपयाचा चेक. किती? दोनशे रुपये. अय तो पांड्या, किती मिळालं रे त्याला? मला नाही आलं म्हणून काय झालं? भावापेक्षा कमी नाहीस तू माझ्या. तुझ्यासाठी कधी पण, कुठे पण आणि केव्हा पण. कितीही पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न केला तरी सत्य परिस्थिती मला सुखाने नाही जगू देत. जिची मला सर्वात जास्त गरज होती तिनेच मला सांगितलं की आता मला तुझी गरज नाही आहे.
मैं देखूं या ना देखूं तुम मुझ।
अरे संकट कोणाच्या वाटेला येतात? कोणी लुंग्या सुंग्याच्या वाट्याला संकट येत नाही. संकट त्याच्याच वाटेला येतात ज्याची पेलायची ताकद असते. आमची पेलायची ताकद आहे हो, म्हणून संकट आमच्या वाट. काही दिवस आलेत ना, म्हणजे बघ, एकदा जिंकण्यासाठी शंभर वेळा हारलोय मी आणि सर्वांसाठी सर्व करून सुद्धा स्वार्थी ठरलोय मी. परत आयुष्याने मला त्याच ठिकाणी आणलं जिथून सावरायला मला कित्येक वर्ष लागलीत. खरं माहिती काय लाईफचं, सगळ्याच्या लाईफची बँड वाजली आहे एक लेवलला. पण एक लेवलला सगळं ठीक आहे, लाईफ अशीच होती, अशीच आहे, असंच जगावं लागणार आहे, असंच राहणार.